आमचे नगराध्यक्ष विजयी झालेत आमदार विक्रमसिंह पासपुते निकालाआधीच श्रीगोंद्यात भाजपा कार्यकर्त्यांचा फटाके फोडत जल्लोष श्रीगोंदा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी साठी काल मतदान प्रक्रिया पार पडली यामध्ये एकूण एकुन, एकोणऐंशी पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला दुपारपर्यंत मतदारांचा ओघ जरासा कमी जाणवला दुपारी चार नंतर मतदार मतदानासाठी मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडले असल्याने सायंकाळी पाच नंतर मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात मतदारांच्या रांगा लागल्या मात्र सायंकाळी साडेपाच वाजता शनी चौकात अचानक भाजपा कार्यकर्ते जमले आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात फटाके उडवण्यास सुरुवात केली मतदान वेळ संपलेली असताना आणि अद्याप मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात मतदारांच्या रांगा लागलेल्या असताना इकडे शहरातील चौकाचौकात भाजपा कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यास सुरुवात केली भाजपा कार्यकर्त्यांनी शहरात सर्वत्र फटाक्यांची आतिषबाजी करत गुलालाची उधळण करून एकच जल्लोष सुरू करण्यास सुरुवात केली मतदान सुरू असताना देखील भाजप कार्यकर्त्यांनी सुरू केलेला हा जल्लोष आणि फटाक्यांची आतिशबाजी यामुळे श्रीगोंदा शहरात एकच चर्चा सुरू झाली कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात शहराबरोबर माजी मंत्री बसपुते यांच्या माऊली निवासस्थानासमोर फटाके फोडले ही आतिषबाजी तब्बल एक तास सुरूच असून कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहता आमदार विक्रम पाचपुते यांना कार्यकर्त्यांनी खांद्यावर उचलून बाहेर एकच गुलालाची उधळण केली आमदार विक्रम पासपुते यांनी कार्यकर्त्यांच्या या ये आनंदात सहभागी होत विजयोत्सव सारखा साजरा केला तस अजून निकाल एकवीस तारखेला लागणार आहे पण ज्यावेळेस जनता बाहेर पडते आमचे नागरिक ज्यावेळेस बाहेर पडतात मतदान करून त्यावेळेस बराचसा अंदाज ये इस से आमी हा येतो आणि समोरच्या विरोधकांचेही आम्ही जी परिस्थिती पाहिली दुपारनंतर अनेक ठिकाणी त्यांची यंत्रणा घाळ झाली होती हे सगळी परिस्थिती पाहता एकवीस तारखेचा विजय हा निश्चित आहे आणि आता तर बावीसच्या बावीस जागा येतील अशा अपेक्षेने नक्कीच आम्ही सर्वांनी काम केलेलं के आहे आणि खात्री वाटते आता जे काही कल आहेत ते संध्याकाळपर्यंत येतील पण अध्यक्षपदाचे उमेदवार हे जवळजवळ आमचे विजयी झालेत तर अजूनही मतदान चालू आहे अजून मतदान सुरू आहे एकदा मतदान संपल्यानंतर आमच्याकडे सगळा ज्यावेळेस आकडेवारी येईल त्यावेळेस खात्री पटेल पण जो काही उत्साह म्हणजे कायम आम्ही पाठवून निवडणुका अनेक लिहिलेल्या आहेत चांगले वाईट काळ आम्ही सगळा पाहिलेला आहे पण आजचा उत्साह सर्वांच्यातला जो उत्साह आहे म्हणजे काय असतं की अनेकदा आम्ही पाठवून प्रक्रियेत असणारे सर्व सहकारी त्यांचा उत्साह आणि मतदारांचा उत्साह ही सगळी पाहिजे पाहिल्यानंतर निकाल हा निश्चित असणार आहे आणि त्या अनुषंगाने सुरू आहे अजूनही आमचं वीस तारखेला एका वार्डाचं मतदान आहे आम्ही तेवीस जुलैच्या दिशेने वाटचाल सुरू केलेली आहे आणि एकवीस तारखेला तो शंभर टक्के निकाला धन्यवाद प्रतिनिधी स्टार इंडिया वन न्यूज सर्जेराव साळवे श्री गोंदा अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत रहा चॅनलला सब्सक्राइब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा